Ready, start. बंधू आणि भगिनींनो, परिच्छेद. महाराष्ट्र मंडळाच्या चाळीसाव्या अधिवेशनाला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. भारताबाहेर आणि भारताच्या भिन्न भाषिक राज्यात विखुरलेल्या मराठी भाषिकांची सुमारे पन्नास वर्षापूर्वी स्थापन झालेली ही संस्था आहे. ही संस्था मराठी माणसांच्या दृष्टीने अत्यंत बहुमोल कामगिरी करीत आहे. मराठी लोकांची एकमेव प्रातिनिधिक संघटना म्हणून आपली संस्था मान्यता पावली आहे. देशातील मराठी भाषिकांच्या शेकडो संस्था आपल्या मंडळाला संलग्न झालेल्या आहेत. आपल्या चांगल्या कार्याची ही पावती आहे असे म्हणण्यास हरकत नाही. देशात एकतेची भावना जागृत करण्याचे महान कार्य आपल्या मंडळातर्फे सुरू आहे. ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. परिच्छेद. एक मे एकोणवीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. अर्थात त्यासाठी प्रखर चळवळ करावी लागली व मराठी भाषिकांचे एक सलग राज्य निर्माण करण्याचे आपले अनेक वर्षाचे स्वप्न साकार झाले. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाडा यांचे भावनात्मक ऐक्य साधून एका मराठी राज्याची समृद्धीकडे वाटचाल चालली आहे. हे भावनात्मक ऐक्य होण्यासाठी राज्यसभा, विधानसभा मुंबई व नागपूर या दोन ठिकाणी भरविण्याचा करार करून आपण तो अंमलात आणला आहे. ठिकठिकाणी विद्यापीठे व कृषी विद्यापीठे स्थापन करून मराठी भाषिकांच्या शैक्षणिक व आर्थिक उन्नतीची वाटचाल आपण करीत आहोत. महाराष्ट्रातील सर्व भागात विकासाचा समतोल ठेवण्याचा आपला प्रयत्न आहे.
अशा रीतीने सामाजिक, आर्थिक व राजकीय दृष्टीने मराठी भाषिकांच्या या राज्याची आपण सदैव उन्नती करण्याच्या मार्गावर आहोत. सांस्कृतिक एकतेच्या दृष्टीने काम करणाऱ्या महाराष्ट्र मंडळाला मोठे उज्ज्वल भवितव्य आहे. आपल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश येवो व महाराष्ट्र मंडळातर्फे भरविलेली ही परिषद यशस्वीपणे पार पडो अशी इच्छा मी याप्रसंगी प्रदर्शित करतो. या ठिकाणी येण्याची व चार शब्द सांगण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी मंडळाचा अत्यंत आभारी आहे.